हमारे चैनल पे आपका स्वागत है। आपका नाम बतलाइए, आपका कार्यकाल कितना वक्त हुआ है, इस बारे में चर्चा करिए, बोलिए।
नमस्कार, माझे नाव अश्विनी सोमनाथ दिघुळे, सरपंच भालगाव, तालुका जिल्हा संभाजीनगर.
मैम आपने सर, हमारे चैनल में आपका स्वागत है। आपका पूरा नाम बतलाइए और आपके कितना कार्यकाल हुआ और आपने क्या क्या किया उस बारे में हम जानते हैं, आप दर्शकों को बताइए।
नमस्कार, भाऊसाहेब पाटील देवकर, राहणार भालगाव, छत्रपती संभाजीनगर.
साहेब, अभी क्या क्या काम किया आपने उस बारे में थोड़ा अच्छा खुल के बताइए।
मागच्या काळामध्ये जे काही 10 वर्षांना कामं होत नव्हते, या मागच्या 10 वर्षामध्ये जे कामं झाले नाही ते काम आम्ही चालू वर्षात कंप्लीट केले. जवळपास 80% काम आमच्या कार्यकारी मंडळानं केले. म्हणजे एकजुटीनं निवडून आले होते आणि कुठलाही आडी अडचण न येता ते काम पूर्ण केले आम्ही 80%. घरकुल असन, ड्रेनेज लाईन असन किंवा कॉन्क्रीट रस्ते असतील किंवा दोन्ही समाजाला सारखा न्याय दिला आम्ही. एका मराठा समाजाला छत्रपती शिवाजी महाराज यांचं पुतळ्याचं काम केलं आणि दुसरं भगवान बाबा महासंघाचं मंदिर केलं आणि तिसरं काम आम्ही राम मंदिरामध्ये सभामंडपाचे काम केले. उजो गायगोठे झाले, उजो सिंचन विहिरी झाल्या, उजोक भुमरे साहेबाच्या फंडामधून सनी जलजीवनचं काम चालू आहे. विलास बापूच्या फंडामधून कॉन्क्रीट रस्त्याचं काम चालू आहे, रोडचं काम चालू आहे, सभामंडपचं काम चालू आहे. आणि
धर्मस्थल किती आहे आणि शाळा किती आहे?
हं?
धर्मस्थळ, मंदिर, ऑफिस आणि शाळा किती आहे जिल्हा परिषद?
शाळा जिल्हा परिषद कोण आम्हाला जवळपास 4 रूम आले. आणि शाळेसाठी आमच्या ग्रामपंचायतना दरवर्षी जे काही बजेट येईल त्याला 10% आम्ही शाळेसाठी वर्गबिंग करतो ना. शिक्षणासाठी कपडे असन, बूट असन किंवा पाणी फिल्टर असन, हे संपूर्ण वस्तू ग्रामपंचायत देते ना. काही अडीअडचण असली, मोटर काही दुरुस्ती असन किंवा आता आम्हाला निवडून यायला आमच्या कार्यकारी मंडळाला 4.5 वर्ष पूर्ण झाले.
आपलं नाव सांगा.
भाऊसाहेब.
ऐसी परिस्थिती
तुमची कोणती मोठी गोष्ट आहे जो झालेली नाही ग्रामपंचायत?
जवळपास तर पूर्ण झाल्याची, आता थोडंफार काम राहिलं तर ते आता लाडक्या बहिणीमुळे पैसे तिकडे वळाले. पुढं लाडक्या बहिणीमुळे तिकडे पैसे मिळाल्यामुळं इकडे बी निधी उपलब्ध होईल नाही ना. आणि दुसरं काम असं आहे का आम्ही आता प्रस्ताव ते दिलाय, तर ते शाळेचं जे टाकळी भालगाव रोडचं काम पेंटिंग आहे तेवढं ते करण्यात यावं.
साहेब, अभी मोठी गोष्ट आहे रोडची, ते म्हणा रोड तो झालेली नाही.
पण ते चालू काम का
चालू काम.
आता काही अडी अडचण आल्यामुळे त्यांना वापस नेली मशिनरी. आमच्या ग्रामपंचायतीची गावकरीची काही अडचण नाही, उलट गावकरी आम्हाला ग्रामपंचायतला बोलू राहिला रोड का बंद आहे म्हणून सनी, त्याच्यात आम्ही पाठपुरावा पूर्ण केला. येणाऱ्या 8-4 दिवसामध्ये असं ठेकेदाराचं बोलणं झालं का आम्ही चालू करू.
साहब, रोड का काम कब से स्टार्ट हुआ है? रोड का काम कब से स्टार्ट हुआ है?
एक महिना झाला तर चालू केलं.
इसका टाइम पीरियड कितना है?
वो तो नहीं पूछा.
नाव सांगा आणि ॲड्रेस.
भाऊसाहेब लिंबाजी देवकर, मुक्काम पोस्ट भालगाव, तालुका जिल्हा संभाजीनगर.
बहुत बहुत धन्यवाद साहेब, हमारा चैनल पे टाइम दिया.
घेतला चालू आहे का? आत्ताच वरती जशी तुम्हाला माहिती दिली उपसरपंचांनी की आम्ही आमच्या कार्यकाळामध्ये सगळ्या गावाच्या एकमताने छत्रपती शिवाजी महाराजाचं स्मारक बसून काम पूर्ण केलं आणि याच्यासाठी माननीय आम्हाला विद्यमान आमदार विलासबापू भुमरे साहेब यांनी 5 लाख रुपयाचा निधी सुद्धा आम्हाला दिला होता. रस्ते घेऊन रस्ते घेऊन. आज हे न्यूज होते, न्यूजवाले जातो मी थोडी न्यूजवाले. आज या ना. आज संत भगवान बाबा यांच्या जयंतीनिमित्त आज सर्व नागरिक एकत्र येऊन छोटासा पूजा अर्चनाचा कार्यक्रम ठेवला होता. सर्व प्रसादाचा लाभ घेते. याच्यातून गावाची एकता आणि एकत्र दिसून येते, याच्याबद्दल आम्हाला सुद्धा आनंद होतो. असंच सर्व या नागरिकात आम्हाला वाटचाल करायला काम करायला जो कार्यकाळ मिळाला तर या नागरिकाचा आम्ही सर्व आभारी आहे आणि याचा आम्हाला खूप आनंद होतो. सगळ्यात जी एकता आहे ही अशीच राहू.
आत्ताच तुम्हाला जशी माहिती दिली की आम्ही रस्त्याचे कामं असतील, ड्रेनेज लाईनचे कामं असतील, नळ योजना असतील, ह्या वार्ड क्रमांक 2चा भाग आहे की याच्यामध्ये आम्ही पहिल्या सुरू ड्रेनेज लाईन पूर्ण नवीन केली, नळाचं पूर्ण पाईपलाईन नवीन केली आणि हा प्युअर ब्लॉकचा रस्ता सुद्धा ह्याच कार्यकाळात आम्ही पूर्ण केलेला आहे.
चलो.
मला आमच्या खासदार साहेब संदीपान भुमरे याच्या माध्यमातून बराचसा निधी गावाला उपलब्ध झाला, त्यामुळे आम्हाला बरेचसे कामं पूर्ण करता आले. वेळोवेळी आम्हाला कुठलीही ते अडचण पडून देत नाही.
आप देख सकते हैं, हमने यहाँ जाने, यहाँ गट्टू का भी होए हुआ काम, ड्रेनेज लाइन, स्कूल, शाला, सब जो जो बतला है मैं सर ने सभी देख रहे हैं, हम अपने कैमरे के माध्यम से देख रहे हैं आप।
तुम्हाला बोललो की घरकुलाचे काम आम्ही कंप्लीट केले, तर स्वतः एक लाभार्थी आहे आणि इथं हे घराचं काम आता कंप्लीट झालेलं आहे. हा एक घराचं काम कंप्लीट झालं, हा एक मागचं पण फक्त PMO मध्येच कंप्लीट झालेला आहे. तू सांग काय ते काय
का तू सांग ना.
नाही सांग ना, लाभ मिळाला.
जे आम्हाला लाभ झाला ते घरकुलचे पैसे संपूर्ण मिळाले आमचे हप्ते, आमच्या घराचं काम बी पूर्ण झालं.
कब हुआ है सर ये?
आप 2-3 दिन में पहिले हो गए.
ओके, thank you. अपना नाम सांगा.
सोमनाथ भगवान डोगळे.
हा पुण्य केलं ना. तसं तुम्हाला आम्ही सांगितलं की आम्ही सर्व धार्मिक स्थळांचं कामं केलेले आहे. राम मंदिर झालं, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा झाला, भगवान बाबाचं मंदिर झालं, आता हे संत रविदास महाराजांचं मंदिर आहे आणि पलीकडल्या साईडला दलित वस्तीमधली चावडीचं काम सुद्धा ते चालू आहे. आपण ते आता लगेच बघू.
चलो.
आत्ताच तुम्हाला माहिती दिल्याप्रमाणे हे दलित वस्तीमधली चावडी जी सर्व समाज बांधवांनी पहिली जुनी बांधली होती, त्याला माननीय बापू भुमरे साहेब यांनी आम्हाला 7 लक्ष रुपये निधी दिला. त्याच्या माध्यमातून ही दलित वस्तीमध्ये सगळ्या समाज बांधवासाठी चावडीचं काम सुरू आहे.
आइए आगे हम आप देख रहे हैं, जैसे जैसे सर ने बतला है, हम हमारे चैनल के माध्यम से दिखा रहे हैं आपको. जिसमें आप देख रहे हैं सीमेंट रोड बना हुआ है, गट्टू लगा हुआ है, सीमेंट लाइन का काम हो चुका है. हमने पब्लिक से भी जाना है, यहाँ पे संतुष्ट है सब. आप देख रहे हैं गट्टू लगा हुआ है.
<clears throat> नुकतंच आता आमचं 15 युक्त आयोगामधून 15 युक्त आयोगामधून आम्ही प्युअर ब्लॉकचं काम केलेलं आहे. थोडंसं इथं मागं समाज मंदिर असल्यामुळे थोडंसं खराब झालं होतं, तर तात्काळ नागरिकाची मागणी होती, ते आम्ही तात्काळ पुरेपूर काम केलेलं आहे. हा दलित वस्ती तसं हा दलित वस्तीमधला सिमेंट रोड <clears throat> मागील 3 वर्षात जवळजवळ आम्ही 60-70% पूर्ण केला. अजून काही वार्ड क्रमांक 1 आणि 2 मध्ये रस्त्याचे कामं राहिलेले आहेत, तर ते आम्ही दलित वस्ती अंतर्गत असेल, तांडा वस्ती अंतर्गत असेल, ते प्रस्तावित आहे. त्याच्यासाठी तालुका जिल्हा लेवलवर तात्काळ मंजुरीसाठी प्रयत्न देखील आमचे चालू आहे आणि लवकरात लवकर ते मंजूर होतील अशी अपेक्षा आहे. आणि राहिलेले कामं हे आमच्या एवढ्या उरलेल्या कार्यकाळात आम्ही पूर्ण करू, एवढे आम्ही तुम्हाला 100% ग्वाही देतो.
आरोग्य केंद्र जवळ प्रत्येक तुम्हाला माहिती दिल्याप्रमाणे आम्ही मागील आम्हाला जो आता 4.5 वर्षाचा मागील कार्यकाळ मिळाला, याच्यामधील आम्ही ह्या दोन वर्ग खोल्या सर्व शिक्षण अभियानमधून व मागील त्या दोन निजाम कॉलनीमध्ये आम्हाला दोन मिळाले, असे चार शाळेचे काम केले.
साठी पण.
तसंच वेळोवेळी दुरुस्ती असेल, पाणी संबंधित कामं असेल, सर्व CCTV कॅमेरे आहेत, पाणी 24 तास उपलब्ध आहे आणि शाळेच्या मागे पाण्याच्या टाकीचं सार्वजनिक जलजीवन मिशन अंतर्गत काम चालू आहे. ते पण 80% काम झालेलं आहे. थोड्या वेळात ते पण राहिलेलं काम पूर्ण होऊन जाईल.
या सृष्टी तलावाचे सगळे लोक सुखी झाले पाहिजे, कुणालाही दुःख असू नये. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊन तिन्ही लोकी, त्या तिन्ही लोकातल्या सगळ्या लोकांचे दुःख हे संपले पाहिजे, सगळे लोक सुखी झाले पाहिजे, अशी एक मागणी, समाजाच्या कल्याणाची मागणी ज्ञानेश्वर महाराजांनी प्रसादानुवाद केलेली. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊन तीन लोकी, भजीजी जो आधी पुरखी नाऱ्या.
नाही काय?
हो, बरोबर.
<laughs> हा.
पत्रकार. सर, आपका नाम सर?
नमस्कार, मी त्र्यंबक कचरू पुनवटकर, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भालगाव. या ठिकाणी मी मार्च 2025 पासून कार्यरत आहे. या ठिकाणी 1 ते 8 वर्ग असून 168 विद्यार्थी संख्या आहे. यामध्ये मुलींची संख्या आमचे मोठ्या प्रमाणात आहे. या ठिकाणी आम्ही विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे उपक्रम घेत असतो. सध्या आमचा दशसूत्रीचा उपक्रम खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे. विद्यार्थ्यांमध्ये चांगल्या गुणांची वाढ व्हावी, त्यांच्यामध्ये कला कौशल्य वाढावे, यासाठी आम्ही दशसूत्री कार्यक्रम या ठिकाणी घेत असतो. आताच आम्ही हर घर तिरंगा अंतर्गत तिरंगा रांगोळी स्पर्धा आयोजित केली होती. यामध्ये आम्ही उत्कृष्ट रांगोळी काढणारा माननीय सरपंचांच्या हस्ते आम्ही क्रमांक काढून त्यांचे बक्षीस आम्ही 15 ऑगस्टला वितरित करणार आहोत. शाळेची गुणवत्ता अतिशय चांगली आहे. विद्यार्थी जवळपास 90% विद्यार्थी आमचे वाचन लेखनामध्ये एक श्रेणीमध्ये आहे. इतर जे कच्चे विद्यार्थी आहेत, आम्ही त्यांना पेअर लर्निंगच्या माध्यमातून पुढे नेण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि या कामामध्ये, शाळेच्या भौतिक गरजेच्या कामामध्ये ग्रामपंचायत माननीय सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य यांचा आम्हाला नेहमीच सहकार्य लाभलेलं आहे. आम्ही जेव्हा जेव्हा त्यांच्याकडे काही मागणी करतो, ते आमची पूर्तता करण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद.
Thank you.